मधला खूप सुबक आणि खूप सुंदर वाट
पेंटिंग.
फिनिशिंग चालू आहे आणि सेम बाप्पा झोक्यात बसलेले बाल रूपातले, काय सुंदर वाटतायत बघा. Hello guys, welcome back to my channel. This is Dips Glory and I am coming with a new vlog. तर थोड्याच दिवसांमध्ये आपल्या बाप्पांचं आगमन होणार आहे आणि मातीतून बाप्पा कसे आकार घेतात आणि किती सुंदर सुंदर मूर्ती तयार झालेल्या असतात मातीपासून, तर तेच आपण बघायला जात आहोत एका वर्कशॉपमध्ये. तर कंटिन्यू राहा माझ्यासोबत, मी तुमच्यासोबत सगळं काही एक्सप्लोअर करते. आपण गणपती सिरीज चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आज एक्सप्लोअर करत आहोत रायगडमधलं मिनी हमरापूर म्हणजेच पनवेलमधलं भिंगरी हे गाव. आणि इथे येण्यासाठी मी तुम्हाला लँडमार्क सांगते. बघा, आपण पनवेलवरून जेव्हा कर्जतकडे जातो ना, तेव्हा आपल्याला पंचमुखी हनुमान सिग्नल लागतो आणि हे जे दिसतंय हे आहे कल्पतरू बिल्डिंग आणि इकडे आहे पंचमुखी हनुमान मंदिर. तर इथून जसं आपण सरळ आलो ना, तर ही नदी लागते आणि नदीवरून हा पहिलाच असा टर्न आहे लेफ्ट साईडला. हा टर्न घेऊन आपण आता भिंगरी गावात एंटर करतोय. तर भिंगारी हे गाव ना गणपतींसाठी खूप फेमस आहे आणि खूप छोटे छोटे इथे कारखाने आहेत आणि खूप सुंदर अशा मूर्त्या इथे बनवल्या जातात. तर आता आपण हळूहळू सगळं काही एक्सप्लोअर करूया. तर आपण बघू शकताय, हे आपण आलेलो आहोत, पहिलंच आहे वर्कशॉप आहे श्री गणेश केंद्र गणपती कारखाना आणि इथे गणपती बनवले जात आहेत, आकार घेत आहेत सुंदर असे गणपती. शाळू मातीच्या मूर्तीपासून बनवलेले हे गणपती आहेत आणि बघा ना, मातीपासून किती सुंदर आकार घेऊन हे गणपती सगळे तयार होतात. आणि इथे सगळं काम चालू आहे त्यांना कलर करण्याचं.
असं हे पूर्ण हे ना वर्कशॉप जे आहे, इथे आता ह्या मूर्त्या तयार केल्या गेलेल्या आहेत. नंतर यांना पेंटिंग केली जाईल. आणि हे सगळे मोठ्या मोठ्या ज्या मूर्त्या आहेत ना, या सगळ्या मंडळांसाठीच्या मूर्त्या आहेत. हे आपण बघू शकतायत. वरती गौरीचं पण मूर्त्या तयार केल्या जात आहेत. गौरीच्या पण मूर्त्या तयार झालेल्या आहेत. ओ वाव, ही किती सुंदर मूर्ती आहे बघा. मागे गणपतीच्या मागे विठ्ठल रुक्मिणीचं असं सुंदर रूप आहे. विठुराया गणपती सोबत. तर मूर्त्या तयार झालेल्या आहेत आणि आता त्याला बघा पॉलिशिंगचं काम चालू आहे. श्रावणाचं आगमन झालं की त्याबरोबरच नंतर गणपतींची आतुरता. हो, आणि ही शंकरजींच्या रूपात गणपती बाप्पा आहेत बघा. वरती गंगा मैया. खूप सुंदर असं रूप दिसतंय. आणि या सगळ्या मोठे मोठ्या गणपतींच्या मूर्त्या म्हणजे मंडळासाठी. वाव, मंडळात अशाच प्रकारच्या मूर्त्या बसवल्या जातात ना. खूप सुंदर आहे. ओ वाव, बघा. या ज्या खाली मूर्त्या आहेत ना, यांना पॉलिशिंगचं बाकी आहे. म्हणजे मूर्त्या तयार झाल्यानंतर त्यांना वाळवलं जातं आणि मग त्यांना असं पॉलिश केलं जातं. हा दादा, कधीपासून तुमचं म्हणजे काम चालू होतं गणपतींसाठीचं?
ही 5 महिने झाले आमचं काम चालू आहे गणपतीचं.
हां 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 म्हणजे 5 महिन्यापासूनच तयारी चालू होऊन जाते गणपतीची.
हां. हो.
आता तुम्ही याला काय पॉलिश करतायत का?
पॉलिश झालेला आहे. आता जे ज्या ठिकाणी होल आहेत ना, त्या ठिकाणी होल बुंजायचे आहेत.
Okay okay okay.
Hole बुंजला झाल्यानंतर मग व्हाईट मारायचा याच्यावरती.
हां हां हां
व्हाईट मारून झाल्यानंतर मग बावडी कलर मारायचा, मग पेंटिंग.
हां, फिनिशिंग चालू आहे, फिनिशिंग चालू आहे.
हां,
ओके.
फिनिशिंग झाल्यानंतर पेंटिंग झालं.
हां हां हां, फिनिशिंग चालू आहे आता आणि मग त्याच्यानंतर पेंटिंगला मूर्ती जाईल. हे बघा, ही किती सुंदर अशी मूर्ती आहे. आता याला कलरिंग केल्यावर खूप सुंदर वाटेल. मोठीच आहे एकदम सुंदर. अशीच सेम मूर्ती मी ठाण्याला बघितली होती मागच्या गणपती उत्सवामध्ये.
आणि हे पण हेच आहे श्री गणेश. आपण जे पहिलं ते वर्कशॉप पाहिलं ना, हे पण त्यांचंच आहे. आणि खाली नंबर दिलेला आहे बघा, आपण इथे बुकिंग पण करू शकतो. प्री बुकिंग पण अवेलेबल आहे. आणि शाडू मातीच्या आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या दोघं मूर्त्या इथे आपल्याला मिळून जातात. आणि बघा आता आपण मध्ये बघू शकतोय, इथे मूर्तींना कलरिंग झालेलं आहे. काय सुंदर कलरिंग केलेलं आहे ना, वाव, काय फिनिशिंग आहे. आणि बघू शकता, आणि कॉम्बिनेशन पण किती सुंदर आहे. मला असं वाटतं ही जी मूर्ती आहे ना, ही बुक झालेली आहे, कारण इथे नाव वगैरे टाकलेलं आहे बघा, मूर्ती बुक झालेली आहे. म्हणजे इथे येऊन आपण प्री बुकिंग पण करू शकतो. आणि हा फेटा बघा बाप्पांचा किती सुंदर वाटतोय, वाव. आणि पितांबराचा कलर आणि ते कमळ, कमळात बसलेला बाप्पा आहे हा. फेटा तर खूप आवडला मला, ते आकर्षक वाटतोय फेटा. आणि हा बनवलेला आहे फेटा, हा बनवलेला आहे. वाव, तो पण बघा किती सुंदर फेटा वाटतोय, खूप छान. आणि हे लालबागचा राजा ना. आणि हे बघा, हे धोतर वगैरे ना, हे सगळं आहे ना, हे बनवलेलं आहे आणि सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. हे दगडूशेठ हलवाईची मूर्ती, हे सगळे बुकिंग केले आहेत, बुकिंग झालेल्या आहेत मूर्त्या या सगळ्या. आणि एक सुंदर अशी मूर्ती आता तुम्हाला दाखवते बघा, वाव, लेव्हेंडर कलर मध्ये आणि काय सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि या वर्कशॉप मधल्या जर मला मूर्त्या असं नंबरिंग करायचं सांगितलं ना, तर मी तुम्हाला सांगेल मला कुठली आवडली. सगळ्यात जास्त मला आवडलेली मूर्ती म्हणजे ही वाली, खूप आकर्षक वाटते. आणि त्याच्यानंतर ती खूप सुंदर सुंदर, वाव. नाही, इथे पूर्ण लाईन नाही बाप्पाच्या, म्हणजे कारखाने आहेत, वर्कशॉप्स आहेत, मूर्त्या बनवल्या जात आहेत बघा. आता हे दुसरं वर्कशॉप आहे, महेश म्हणून. वाव, हा किती सुंदर बाप्पा वाटतोय बाल रूपातला. अजून कलरिंग करायची बाकी आहे.
हे आहे आपलं दुसरं वर्कशॉप महेश म्हणून आणि खाली नंबर पण दिलेला आहे. आणि इथे डायमंड वर्क म्हणजे जे मूर्तीला डेकोरेट केलेलं असतं ना ते सगळं करून मिळेल. धोतर, फेटे, इको फ्रेंडली गणपती बाप्पा मूर्ती असं लिहिलेलं आहे आणि हा नंबर आहे. तर तुम्ही प्री बुकिंग पण करू शकता. हे आहे महेश कला केंद्र. त्यांना सगळं फिनिशिंग वगैरे झालेली आहे आणि कलरिंग बाकी आहे करायची. हे सगळे बालरूपातले बघा, सेम आपण जो बाहेर पाहिला तसंच. वाव. इथे मला बालरूपातले जास्त दिसत आहेत, त्या वर्कशॉपमध्ये नव्हते. आणि बुकिंग पण झालेली आहे, प्री बुकिंग झालेली आहे. सगळं इथे लिहिलेलं आहे, म्हणजे तुम्ही बुकिंग करून आपल्याला जसं पाहिजे धोतर म्हणजे धोतरला कुठला कलर पाहिजे, बाकी कसं वर्क वगैरे पाहिजे, हे सगळं आपण इथे सांगून त्यांना बुकिंग करू शकतो. हे बघा ही मूर्ती, जवळ शिवलिंग आणि बाप्पा. वाव. आणि ही बघा, या बाप्पाचा फेटा पण काय सुंदर आहे, सगळं वर्क केलेलं आहे बघा, खूप आकर्षक वाटतंय. दुसरं आहे पार्थ कला केंद्र बघा आणि नंबर पण आहे खाली. अशा पूर्ण लाईनीने इथे पूर्ण वर्कशॉप आहे आणि बुकिंगसाठी लोक आलेले आहेत.
7:30 पर्यंत ट्राय कर प्लीज.
आतापासूनच लोक बुकिंग करून घेत आहेत कसं पाहिजे ते.
हा, नाही आलं नसेल तर मी टेम्पो घेऊन येतो तुला घ्यायला ये.
हाफ बनवतो एवढी बाजू साईड साईडचे टप्पे टप्पे आहेत ना, ते फक्त डायमंडचे.
हा. ऐक ऐक, मी इकडं बघ, इकडं बघ, माझ्याशी बोल.
वाव, किती सुंदर आहे.
बाशिंग, वरचा कळस आणि ही बॉर्डर, ती वळणार, ते दागिने वळणार आणि कडे.
हे बघा, कॉम्बिनेशन पण काय सुंदर आहे ना.
या धोत्राला लेस मारली, त्याला गणपती पेठ, याला लेस मारणार नाही, ठीक आहे.
आणि हा उंदीर मामा, उंदीर मामा पण खूप सुंदर बनवलेला आहे.
आणि इथे मध्ये फक्त नॉर्मल नॉर्मल मोती, एक अंतरावर मोती लावणार तेवढा, बाकी नाही. जास्त मोती नाही लावलं तर अजून बेस्ट दिसेल.
कारण जास्त भरव नाही करायचं.
त्या मूर्त्या भरायच्या असेल ना तर चैन आणि एक लेस येते, डायमंड लेस येते, त्यानेच भरतो आम्ही, नाही तर भरतच नाही.
झोक्यात बसलेले बाप्पा आहेत.
आणि पूर्ण गणपतीचा पेंट असतो ना, त्याने पूर्ण झाकून टाकायचा, पूर्ण पेंट करायचा,
याला अजून पेंट करायचं बाकी आहे बघा. मी पेंट केल्यावर काय सुंदर वाटेल ना.
मोठी आहे, मोठी याच्यापेक्षा पेटी.
मग भरायचा.
पूर्ण हाताने बनवलेली शाळू मातीची मूर्ती बघा किती सुंदर आहे. वाव, जास्वंदाच्या फुलात बसलेला आहे बघा,
काढू का तो समोरचा गणपती घेऊ का बाजूला?
जास्वंदाच्या फुलात बसलेला आहे बघा. आणि पूर्ण हाताने वर्क केलेलं आहे त्याच्यावर.
हो, एवढा आता आपले भराव नाही पाहिजे, फक्त फ्रंट बाजू आणि जे साईड साईडला टिप्पे टिप्पे असतात ते साईडच्या आहेत ना.
ही पण शाळू मातीची मूर्ती आहे.
हा.
एक वेगळीच फिनिशिंग दिसते कलर मध्ये पण. जेव्हा आपण प्रत्यक्षात बघू ना इथे आल्यावर, जर तुम्हाला बुकिंग करायची असेल ना तर तुम्ही इथे येऊन प्रत्यक्ष बुकिंग करू शकतात. आणि बघितल्याबरोबरच असं वाटेल की म्हणजे वेगळंच काम आहे.
एक चाय पे निकाल लेते.
कलर वाटतोय रिअल. खूप सुंदर मूर्ती आहे तिथे
येऊ दे आतमध्ये, मग लावतो.
आणि खूप रिझनेबल रेट आहे.
तिथं उंदीर दुसरा एक देईल ना.
हे पण बघा किती सुंदर कॉम्बिनेशन आहे.
नाही, ते आता एक आहे ना. मग कसं करायचा?
आणि सेम बाप्पा झोक्यात बसलेले बाल रूपातले, काय सुंदर वाटतायत बघा. इथे आल्यावर ना असं वाटेल आपल्याला ही घेऊ का ती घेऊ का ती घेऊ. मला पण तसंच वाटतंय. दादांचं पेंटिंग चालू आहे तिकडे, पेंटिंग करताय.
आणि ही उभी हाताने बनवलेली आहे.
ओ ही बघा, ही पण हाताने बनवलेली आहे पूर्ण नखापासून केसापर्यंत. आणि जास्वंदाच्या फुलात उभे आहेत बाप्पा आणि साईडला नाग आहे. आणि मला असं वाटतंय सपोर्टसाठी इथे सपोर्ट दिलेला आहे ना.
हा, आलो आलो. नाही, सपोर्ट नाही दिलेला, ते सळेचं सेफ बनवलेलं आहे बेड.
हा हा हा. हे साईल कला केंद्र. इथे आपल्याला POPच्या मिळतील बघा, शाळू मातीच्या नाही आहेत इथे. आणि नंबर दिलेला आहे जर बुकिंग करायचं असेल तर.
आणि प्रभाव नसेल तर प्रभाव नसेल तर
वाव, हा काहीतरी वेगळाच वाटतोय, केशरी रंगातला, थोडासा कार्टून लुक वाटतोय बघा, मस्तच वाटतंय वेगळं. म्हणजे या बाप्पाचा ना जे मुख आहे ना ते खूप मोठं आहे आणि कान पण मोठे आहेत आणि खूप छान वाटतंय. म्हणजे ही जी मूर्ती आहे ना ही लहान मुलांना खूप अट्रॅक्ट करेल. बऱ्याचशा मूर्त्या तर बुक पण झालेल्या आहेत आणि पॅकिंग करून ठेवलेली, मग म्हणजे कोणी हात नको लागायला. आणि हा तर काहीतरी वेगळाच वाटतोय, ब्ल्यू आणि पर्पल कॉम्बिनेशन मधला खूप सुबक आणि खूप सुंदर वाटतोय. आणि थोडे स्पार्कल कलर यूज केलेले, अजून पूर्ण वर्क करायचं बाकी आहे, पण खूप सुंदर वाटतंय. वाव, याला तर पूर्ण डायमंडने सजवलेलं आहे बघा, काय सुंदर वर्क केलेलं आहे. सगळे तयार म्हणजे रेडी झालेले आहेत पूर्ण वर्क वगैरे करून, कलरिंग करून, फिनिशिंग करून आणि पूर्ण डायमंडने सजवून रेडी आहेत. असं वाटतंय ना ही चॉईस करायची की ती चॉईस करायची, वेळ होऊन जाणार बाबा पूर्ण गणपती घेताना. तर सेम तसाच आहे जसं आपण तिकडे पाहिला ना ब्लू आणि पर्पल मधलं, पण खूप सुंदर वाटतोय. हा विठ्ठलाच्या रूपातला काय सुंदर वाटतंय ना विठ्ठलाच्या रूपात पण बघा. ते पण विठ्ठलाच्या रूपात आहे, फक्त ते व्हाईट कपडे घातलेले आणि तुळशी माळ पण आहे गळ्यामध्ये, आजूबाजूला मासे कोळी रूपातले बघा. वाव. आणि हे वारकरी बाप्पा आहेत, हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये तुळशी माळ, केशरी फेटा, सुंदर वाटतंय. पूर्ण भरलेली दगडूशेठची मूर्ती काय सुंदर वाटते बघा. आणि कॉम्बिनेशन पण जबरदस्त एकदम, खूप सुबक आणि खूप सुंदर, जबरदस्त वर्क केलेलं आहे.
इधर मराठी बोल. दर गणपती दर.
नाही का देशात.
खूप वेगवेगळ्या रूपातले आहेत बघा. वरती तर गरुडावर बसलेले आहेत. मस्त वाटतंय ते पण. हे आई एकवीरा म्हणजे कोळी रूपातले आपल्या.
नीचे देखना भाई.
आता आपण वरती जाऊन पण बघूया. वरती पण आहे यांच्या इथे. बापरे, वरती तर खूप मोठं आहे, खूप. आणि ही मूर्ती काय सुंदर वर्क केलेलं आहे ना. आणि हे बघून माहिती मला माझी आठवण झाली पहिलेची, कारण की मी पण असंच डेकोरेट करायची बाप्पाला जेव्हा घरी बाप्पा बसायचे ना, सेम. आणि इथे म्हणजे डेकोरेट करून तयार झालेले आहेत आणि खूप वेगवेगळ्या सुंदर रूपातले बाप्पा आहेत. अप्रतिम डेकोरेशन आहे, अप्रतिम, अवर्णनीय. आणि ही मूर्ती तर इतकी सुबक आणि सुंदर वाटते, बघू शकतात कॉम्बिनेशन काय सुंदर आणि डेकोरेट पण इतकं सुंदर केलेलं आहे ना. हे बघू शकता इथे पूर्ण ऑल सेट झालेले आहेत बाप्पा. म्हणजे खाली हे बनवतात पूर्ण फिनिशिंग कलरिंग वगैरे खाली चालते आणि मग वरती म्हणजे डेकोरेट वगैरे करून मग वरतून तुम्ही बुक करू शकतात. खूप व्हरायटीजमध्ये, खूप व्हरायटीजमध्ये अप्रतिम आणि अवर्णनीय असं सौंदर्य बाप्पांचं मला इथे बघायला मिळतंय. आणि सगळे बुकिंग करण्यासाठी आलेले आहेत, प्री बुकिंग करण्यासाठी सगळे आलेले आहेत. खूप गर्दी. अरे वाव, आई एकविरीच्या रूपात म्हणजे एकविरा माता मंदिर कारल्याचं आणि बाप्पा आपले होळीमध्ये बसलेले. खूप सुंदर रूप आहे. ओ वाव, म्हणजे ज्या मूर्त्या मी इंस्टाग्रामवर बघायची ना त्या आज इथे प्रत्यक्षात बघते वर्कशॉप मध्ये.
ही दिव्या ही आहे.
आणि आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी बघा काय सुंदर अशी मूर्ती महाराजांच्या रूपातली आणि मागे दत्तगुरु पण आहेत. मस्त मूर्त्या आहेत. मला इथल्या या वर्कशॉपमधल्या मूर्त्या ना खरंच खूप काहीतरी वेगळ्या वाटल्या. प्रत्येक याच्यात एक व्हरायटी आहे. ही डेकोरेशन पण बघा काय सुंदर केलेलं आहे. खूप सुंदर डेकोरेट केलेलं आहे या वर्कशॉपमधल्या मूर्त्या. मला आवडल्या इथल्या मूर्त्या खरंच. म्हणजे तसं तर सगळ्याच वर्कशॉपमधल्या छान आहेत, पण या काहीतरी वेगळ्याच वाटल्या. हे खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर. हे पण काय सुंदर वाटतंय ना बाप्पा, स्वामींच्या रूपातले आहेत आणि व्याघ्रांबरावर बसलेले आहेत. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा. मस्त महाराजांचं रूप खरंच खूप सुंदर वाटतंय हे पण.
हा, आणि ही बघा, ही 2 फूट आहे, 2 फूट. आणि ही गौर नाही, उंच नाही, तेवढीच आहे.
बापरे, इथे पण खूप सुंदर सुंदर आहेत हा. लालबागच्या राजाच्या रूपात आणि बुक झालेली मूर्ती ही पण. वारकरी बाप्पा आपले. आणि बघा टाळ वगैरे सगळं, तुळशी माळ पण आहे ओरिजिनल. ही पण सुंदर आहे, बुक झालेली आहे. माहिती का, या सगळ्या मूर्त्या ना मी मागच्या वर्षी इन्स्टावर वगैरे पाहिल्या होत्या खूप आणि मला खूप आवडल्या होत्या, जे मी आज प्रत्यक्षात बघते इथे. हे पुणेरी फेट्यातले बाप्पा बघा काय सुंदर वाटतंय आणि पूर्ण वेल्वेटचं आहे, वेल्वेटची शॉल आहे ही पूर्ण. आणि हे पण खूप सुंदर नेसवलेलं आहे पितांबर. ओ my God, हे तर काहीतरी वेगळंच आहे. आणि हा मोराला म्हणजे ओरिजिनल मोरपंख, हे काय सुंदर वाटतंय.
ते घे ना साईडला यार मातीच्या.
डेकोरेशनचं काम चालू आहे मूर्तीला बघा, डायमंड वगैरे सगळं.
हा.
हे बुकिंग झालं त्याचे फोटो काढायचे. बघ, तिथे पण एक आहे.
आणि बघा, इथपासून जी पूर्ण ही माझ्या मागे तुम्हाला लाईन दिसते ना, ते पूर्ण दोघं साईडने हे वर्कशॉप्स आहेत आणि खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या इथे आपल्याला बनवून मिळतील, डेकोरेट पण करून मिळतील आपल्याला जसं पाहिजे तसं. तर नक्की इथे व्हिजिट द्या आणि खूप रिझनेबल रेटमध्ये इथे आपल्याला या मूर्त्या मिळतील आणि खरंच खूप सुंदर वाटलं इथे व्हिजिट करून. तर आपल्या गणपती सिरीजमधला हा पहिला व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला करा लाईक आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब.